पुष्कर नाही करायचं वाटतं. बसा. बसा खाली.
बसतो.
किती वय बापू तुमचं?
आज एका मोजाय का होतंय का वय?
तरी?
सांगू का?
हा.
16 वर्षा, 7 जण आम्ही, 8 जण.
हा.
16 वर्षाचा मी पहिला.
हा.
मी पहिला सगळ्यात.
भाऊ भाऊ किती जण होता?
हा.
किती जण होता भाऊ भाऊ?
7 जण ती बनी भाव.
हा.
7 जण, मी आठवा.
हा.
म्हणजे मला 16 वर्ष झाली.
हा.
असं जमता. आणि मग ती झाल्यावर पुन्हा मी आज मेंढराच्या मागे लागलो.
हा.
काट्या पाडायचं, काय करायचं म्हाताराचं. मग त्या मेंढराच्या मागं लागत लागत मेंढरं एक जण माझ वाकडा बोलला. बरं म्हणलं. मेंढरं सगळी विकली, जमीन घेतली, 30 एकर जमीन घेतली.
हा.
जमीन घेतली. आता का जमीन घेतली, पण आता पेरायचं कोण? मग 30 वर्ष शेती केली.
हा.
30 वर्ष एक नंबरनं शेती केली.
हा.
कोणी ह्या गावात म्हणला नाही की सरामशानं असं केलं.
हा.
मग आता शेती केल्यावर पुन्हा शेरडं केली. त्यात मेंढरात होती ती.
हा.
50 शेरडं केली. 50 शेरडं राखली राखली आणि तिथं रानात जी गेलो, शिर पाडली.
हा. हा.
तर शेजारी जवळनी लोक मुंबईला होता, त्याच्यासाठी आम्ही तिकडे दोघांनी मुरमाव कुदळ मारली.
हा.
पाणी लागलं. आता पाणी लागलं, पण ह्याच्या जन्माच्या आधी मी तिथं गेली. 50 वर्ष शेरडं राखून 6 दिवस झालं, 6 वर्ष झाली, 50.
आता किती असेल अंदाजे वय?
आता काय मग आता मोजा किती सांगितलं एवढं.
100च्या वर असेल आहे ना?
अहो, लय लांबनं.
100च्या वर.
अहो, आता हे म्हणते की 30 वर्ष मेंढर राखली, 30 वर्ष शेती केली.
60 वर्ष.
आणि मग
80. 30 आणि 30 60 वर्ष झाली.
हा?
50 वर्ष शेती आणि 50 वर्ष शेती.
शेती. आणि मग मेंढर शेती केल्यावर 50 वर्ष होऊन तिथं गेली मी, तिथं रानात ह्याच्या जन्माला गेली मी.
हा.
हे म्हणते.
म्हणजे 110च्या वर असेल.
अहो, लांब दोन तर मला मोजायच गावत नाही ते, मग किती वर्ष झाली.
110च्या वर आहे म्हणजे. हा.
आता दिसतं का डोळ्यानं?
एका डोळ्याने एक बाद आहे, तो बाद आहे, सिव्हिलमध्ये केलं ते बाद झालं.
आई काही येतं चांगलं अजून.
हा, येतं. आणि ही वायचाला काय खाजगीमध्ये केली, या डोळ्याने दिसतं.
दाढी अजून ठेवता होय? पहिल्यापासून दाढी ठेवता होय?
हा.
दाढी.
दाढी कशाला केली या पावसानं? जाणं कुठं होतंय का काय?
पहिल्यापासूनच असती ना दाढी?
नाही नाही.
काढता होय?
केली होती पण आपली आता राहिली, पावसानं कुठं जाणं नाही येणं नाही.
हा, हा.
आणि मग कसं दाढी करतो?
मगाशी मिशेला ताव जोरात दिला तुम्ही, अजून एकदा द्या. मिशेला ताव जोरात दिला.
अरे काय नाही, आपलं तोंड फिरावं यायचं त्याच्या मनात चालायचं.
असं का?
हा.
एकदा पिळा बघू.
हं?
पिळा बघू मिशा.
हा.
असं करा असं.
हा.
करा की तुम्ही.
हा, येतो की असं काय.
हा.
असं केलं.
बस, चला.
चला.
चला चला, पोरायची सोडून येतील पावसाच्या.